श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे खणाचे गळ्यातले तयार करणार आहोत. त्यासाठी येथे आपण लक्ष्मी कॉईन व एक कुंदन आणि पांढरे खडे थोडेसे घेतलेले आहेत. गोल्डन कलरचे तार घेतलेले आहे. हे पहा, हा फॉलचा पुट्टा आहे तो घेतलेला आहे आणि हे खणाचे कापड आहे. याचाच वापर करून आपण खूप छान असे आज मंगळसूत्र तयार करणार आहोत. त्यासाठी मी काळ्या मण्यांचे मंगळसूत्र घेतलेले आहे. आपण पेंडेंट तयार करणार आहोत. हा एक पुठ्ठा घेतलेला आहे. फॉलमध्ये जो पुट्टा येतो तोच मी येथे घेतलेला आहे. त्याचाच वापर करून आज आपण खूप छान असे मंगळसूत्र तयार करायचे आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण हे असे तीन गोल आखून घेतलेले आहेत. दोन गोल आपण कानातल्यासाठी ठेवणार आहोत व एक गोल मंगळसूत्रासाठी आपण वापरणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आपण आज हे मंगळसूत्र तयार करणार आहोत. खणाचे मंगळसूत्र आहे. हे पहा, ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले खणाचे कापड आहे, त्याचाच वापर करून आपण मॅचिंग असे मंगळसूत्र तयार करणार आहोत. हे पहा, हे असे कापड मी कट करून घेत आहे व त्याला साईडने थोडे थोडे कात्रीने कट करून आपण फेविकॉलने चिटकवून घ्यायचं आहे. हे पहा, एक्स्ट्राचं कट करायचं आहे व थोडे थोडेच कापड ठेवायचे आहे व त्यानंतर आपण हे दोन जे तुकडे आहेत गोल त्यासाठी सुद्धा सेम याच पद्धतीने कट करून घेणार आहोत. आपण आता हे फेविकॉलच्या मदतीने चिटकवून घ्यायचं आहे. जे एक्स्ट्राचं कापड असतं ते कट करायचं आहे. थोडे थोडे कापड आपण ठेवायचे आहे, म्हणजे आपल्याला वरच्या बाजूने ते व्यवस्थित असे चिटकवता येते. हे पहा, आपण याला फेविकॉल चिटकवून ते कापड यावरती ठेवायचं आहे व वरच्या बाजूने जी मागची बाजू आहे मागच्या बाजूला फेविकॉल लावून ते कापड व्यवस्थित असं चिटकवून घ्यायचं आहे व त्याच्यावरती टिश्यू पेपर ठेवून आपण शेवट ते चिटकवून घ्यायचं, म्हणजे आपले जे पेंडेंट आहे ते जास्त जाडही होत नाही व व्यवस्थित असे होते. हे पहा, हे असे आपण व्यवस्थित त्याचा गोल आकार देऊन घ्यायचा आहे व टिश्यू पेपरने आपण चिटकवून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे कापड आपलं जे वर खाली झालेलं आहे ते व्यवस्थित असं बसून जातं. हे पहा, किंवा तुम्ही येथे दुसरा कोणत्याही पेपरचा वापर करू शकता. मी येथे टिश्यू पेपरच वापरलेला आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हे मंगळसूत्र तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. आपण आता हे जो साईडने टिश्यू पेपर आहे तो कट करून घ्यायचा आहे व यामध्ये कुंदन आणि पांढरे खडे वापरून खूप छान अशी डिझाईन करायची आहे. हे पहा, आपण एक कुंदन येथे चिटकवलेलं आहे व आता साईडने याला आपण पांढरे खडे चिटकवायचे आहेत. तुम्ही तुमच्याकडे जे मटेरियल अवेलेबल असेल ते तुम्ही येथे वापरू शकता. ज्या कलरचे खडे वगैरे असतील ते तुम्ही येथे वापरू शकता. व आपण येथे खाली येथे याला लक्ष्मी कॉईन अडकवणार आहोत. याला गोल्डन जी तार आहे त्यांनी व्यवस्थित अशा कड्या करून आपण लक्ष्मी कॉईन त्याच्यामध्ये गुंतवून घ्यायचं आहे. हे पहा, आपण या पकडणी या पुठ्ठ्याला होल करून घेतलेला आहे. आता ही वरच्या बाजूचे 2 होल झालेले आहेत. आपण खालच्या साईडला 3 होल करून घ्यायचे आहेत व त्यामध्ये गोल्डन कडीमध्ये लक्ष्मी कॉईन आपण यामध्ये गुंतवणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने खूप छान असे आज आपण खणाचे मंगळसूत्र तयार करणार आहोत. हे पहा, आपण आता येथे गोल्डन कलरची तार घेतलेली आहे. ती तार दुमडून घ्यायची आहे व त्यामध्ये एक लक्ष्मी कॉईन व्यवस्थित असे गुंतवून घ्यायचे व ती तार व्यवस्थित गच्च करायची आहे. असे आपण 3 येथे लक्ष्मी कॉईन गुंतवून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आज आपण हे मंगळसूत्र तयार करत आहोत. हे पहा, हे असे आपण गुंतवून घेतलेले आहे. अजून तिसरंही लक्ष्मी कॉईन आपण याच पद्धतीने गुंतवायचं आहे. तुम्ही पाहू शकता, आपण खूप सोप्या पद्धतीने हे लक्ष्मी कॉईन गुंतवलेलं आहे. वरच्या साईडला आपण ही तार अशी फोल्ड करून घ्यायची आहे व त्यामध्ये जे काळ्या मण्यांचं मंगळसूत्र आहे ते आपण येथे गुंतवणार आहोत. हे थोडेसे सुकल्यानंतरच आपण त्याला होल करायचं आहे, म्हणजे आपण जो टिश्यू पेपर बसवला आहे तो व्यवस्थित असा बसून जातो. हे पहा, हे असे आज आपण मंगळसूत्र तयार केलेलं आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.